आलं की एका कार्यकर्त्यावरती जेव्हा अशा प्रत्येक प्रकारचं संकट येतं तेव्हा आपला नेता आपल्या जवळ असणं किती प्राबल्य आणि आपल्यासाठी किती प्रेरणादायी आणि शक्तिशाली बनतं हे त्यावेळेस मला जाणवलं. मला आपण लोक, सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासाठी होम करत होते, प्रार्थना करत होते आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे आज मी आपल्यासमोर आहे. मला अभिमान आहे, मला अभिमान आहे, एक गोरगरीब बौद्ध समाजाच्या शेतकऱ्यासाठी मी गोळ्या खाल्ल्या. बाळासाहेबांचे एक शब्द आठवतात की जीवनामध्ये आपण कोणाच्या काम आलो आणि कोणासाठी जर आपलं जीवन अर्पण झालं तर खऱ्या अर्थाने आपण सार्थक बनतो.
काही पक्षांतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी.
त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये असे अनेक वादग्रस्त पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी असे बरेच भांडणं पोलिसांसोबत केलेले आहेत. मला वाटतं तो मुळात बीजेपीचा मुळात ते कार्यकर्ते नाही आहेत. त्यांनी फक्त संधी साधून 2019ला इलेक्शन मतांसाठी बीजेपीमधून लढली. त्यांनी बऱ्याच वेळा आपल्या माध्यमातून सुद्धा सांगितलं की इंडिपेंडंट ते लढणार आहेत. मला माहिती आहे बीजेपीचे हे संस्कार नाही आहेत. बीजेपी पक्ष हा सर्वसामान्यांसाठी आहे. मला देवेंद्र फडणवीसांवरती विश्वास आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास आहे आणि पोलीस कर्मचाऱ्यांवरती विश्वास आहे. ज्या पद्धतीने माझ्यावरती हल्ला झाला ते जे ठिकाण आहे संविधानात्मक दालन आहे ते, आणि अशा ठिकाणी हल्ला केल्यानंतर मला असं वाटतं की ते मला न्याय मिळेल आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळेल, जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना घडणार नाही असं मला वाटतं.
भाजप.
तर ते नेमकं काय प्रकरण होतं आणि दुसऱ्या दिवशी गणपत गायकवाड यांनी तुमच्यावरती फायरिंग केली काय?
वारंवार सांगितलं मी, शेतकऱ्यांचे बिल्डर पैसे देण्यासाठी आग्रही होते, पण आमदार गणपत गायकवाड ते पैसे स्वतः बळकवायचा प्रयत्न करत होते. शेतकरी गोरगरीब असल्यामुळे त्यांच्यावरती अन्याय होत होता. माझ्यासारखा जेव्हा त्यांच्यासाठी अन्याय धावून गेल्यानंतर ही अवस्था माझ्यासोबत झाली, तर आपण सर्वसामान्य बाबतीत आमदार गणपत गायकवाड कशा पद्धतीचा क्रूरपणा त्यांनी दाखवला हे आपल्या सगळ्यांनी पाहिलंय. मला वाटतं मी येणाऱ्या काळामध्ये न्यायालयीन लढाई लढेल आणि शेवटपर्यंत न्यायालयाच्या माध्यमातून लढेल, जेणेकरून असा प्रकार जीवनामध्ये कोणासोबत घडणार नाही. प्रत्येकाला परिवार असतो, तसा माझा सुद्धा परिवार आहे. माझा सुद्धा परिवार माझ्या एकट्यावर चालतो, तो आज उघड्यावर पडला असता. पण अमाप लोकांच्या प्रार्थना, आशीर्वाद, माझ्या आईच्या आशीर्वादाने, माझ्या आईवडिलांच्या पुण्याने, मान्य श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने मी आज आपल्यासमोर आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद देतो.
महेश, एक